नमस्कार मित्रांनो, मी वैभव, आपले गावरान कुक्कुटपालन शेतकरी उद्योजक या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. तर तुम्ही कसे आहे? तुम्ही सगळे बरे असतील. तर आता सकाळचे 8 वाजून 30 मिनटं झालेले आहे. तर आपण आता सकाळी सकाळी बसलेले ते कोंबड्या आपण बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळातच. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन भेटेल. आणि मी जे काही व्हिडिओ बनवले, जे काही यूट्यूबला टाकले, तर ते तुम्ही बघितले, ते मला लाईक केले, कमेंट केले आणि जास्तीत जास्त शेअर केले, म्हणून thank you. तर नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही असेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही आपले शेतकरी भाऊ भाऊ बहीण असतील तर त्यांना हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा शेतीला जोडधंदा म्हणून हा त्यांना एक छोटासा व्यवसाय सुरू करता येईल, जेणेकरून त्यांना रोजगाराची बी संधी उपलब्ध होईल. आपण छोटीशी सुरुवात केलेली, छोटी सुरुवातपासून आपण कसं मोठं वरती जाऊ शकतो, जास्त करू शकतो, तर ही मी तुम्हाला गायडन्स करणार आहे त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथून पुढे जे जे काही व्हिडिओ येणार आहे तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही कंटिन्यू अपडेट राहा. जे काय यूट्यूबला मी कंटिन्यू अपडेट देणार आहे तर ते तुम्ही ते बघत जा, व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, कुक्कुटपालन कसं करायचं सोप्या सोप्या पद्धतीने या चॅनलवर तुम्हाला सगळ्या माहिती मी देणार आहे. छोटे छोटे डिटेल्स कसं करायचं, काय करायचं ते तुम्हाला सगळ्या डिटेलनी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. सगळे डिटेल, छोटी छोटी गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न कराल. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या कमेंटमध्ये करा. ज्यांना कमेंट नसेल करता येत तर खाली दिलेला नंबर आहे, नंबरवर तुम्ही डायरेक्टली फोन करू शकता आणि जे काही तुम्हाला प्रश्न आहे ते तुम्ही विचारू शकता. आणि ज्यांना कोणाला पण कोंबड्या घ्यायच्या असतील किंवा गावठी कोंबडीचे पिल्लं पाहिजे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला आपण बोलू त्या विषयावर. आणि तुम्हाला ज्या साईजमध्ये कोंबडीचे पिल्लं पाहिजे असतील, कोंबडी किंवा कोंबडा पाहिजे असेल, प्युअर आपल्याकडे सगळे पाहिजे असतील तर आपण ते. तर मित्रांनो, तुम्हाला जे साईजचे बी कोंबडी पाहिजे असतील, 10 पाहिजे, 15 पाहिजे असतील किंवा 100, 150, 200, 400, 500 या साईजचे पिल्लं पाहिजे असतील तर ते आम्ही ते ऑर्डर पूर्ण करण्याचे प्रयत्न करू. आणि तुम्हाला ज्या साईजमध्ये बी कोंबडीची पिल्लं पाहिजे असतील ते साईजचे तुम्हाला भेटून जातील. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये पिल्लं व कोंबड्या पाहिजे. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नवीन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे काही आपले शेतकरी भाऊ आहेत, बहिणी, तर त्यांना हा कळेल की आपण शून्यामधून व्यवसाय कसा काय सुरू करू शकतो. शेतीला जोडधंदा हा बेस्ट म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे. आपण जर खेड्यापाड्यात जर गेलं तर आपण 2 घरं किंवा 3 घरं जर सोडले तर आपल्या शेजारी कोंबड्या राहते, 2-3 घरं सोडले तर कोंबड्या राहत्या. किंवा जे काही शेतकरी तुम्ही बघितले असतील, मी बघितले असतील तर त्यांच्या घरी कोंबड्या राहता म्हणजे राहते, जे खेड्यापाड्यावर राहते ते.
कुक्कुटपालनविषयी मी तुम्हाला माहिती देईल. तर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे काही आपले शेतकरी भाऊ आहेत बहिणी त्यांना ह्या चॅनलविषयी माहिती होईल आणि त्यांना पण कळेल का कुक्कुटपालन कसं काही करायचं. तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. तर आपण वळू आता आपल्या सकाळी झालेले आता, तर सकाळचे 8 वाजून 30 मिनटं झालेले आहे. तर तुम्हाला आता मी पुढचे व्हिडिओ दाखवतो. आता कोंबडी कसे बसलेले आहेत, आपण आता कोंबडी सोडणार आहे, तर ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद भावांनो. तर मित्रांनो, हे सकाळचा टाईम आहे, आता आपण कोंबड्या सोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे आता कोंबड्यांची क्वालिटी. हे बघा पिल्लं, गावठी कोंबडीचे पिल्लं. हे आपली काळी कोंबडी, आपले मोठे साईजमध्ये पिल्लं आहे ते गावठी कोंबडीचे पिल्लं. हे बघा खाली उतरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, ज्यांना पण कोंबड्या घ्यायच्या असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला ज्या ज्या साईजमध्ये कोंबडे पाहिजे किंवा कोंबडी पाहिजे असेल त्या साईजमध्ये तुम्हाला कोंबडी भेटून जाते. तर दिलेल्या खालच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर भावांनो, हे तुम्ही बघू शकता आम्ही इथं बसण्यासाठी त्यांना अशा पद्धतीने सोय केलेली आहे. तर तुम्ही पण अशी सोय करू शकता त्यांना. आम्ही हे लोखंडाची फ्रेम वापरली आहे. या ठिकाणी तुम्ही बांबूची फ्रेम वापरू शकता, अशी बांबूची फ्रेम तयार करून, तर जेणेकरून कोंबड्याला बसण्यासाठी व्यवस्थित जागा होईल आणि एकदम फ्रीली बसते, एकदम मोकळे मोकळे. तुम्ही बघू शकता किती भारी बसले मोकळे मोकळे एकदम. कमीत कमी 4 ते 5 बोटांचा गॅप आहे त्यांच्यामध्ये. बघा गावठी कोंबडा, कोंबडी. तर भावांनो, आता आपण कोंबड्या सोडणार आहे. तेव्हा तर मित्रांनो, हे पहा आपण कोंबड्या सोडले, कशा बाहेर जाऊ राहिल्या एक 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 एक. पिल्लांची कोंबडी बाहेर गेलेली. बघा, हे पिल्लं राहिले इथं. कोणत्या कोंबडीची पिल्ले काय माहिती. तर ही कोंबडी सोडणार आहे आपण. इथं कोंबडीची पिल्लं मिक्स झाले, पण ते बघू शकता गावठी कोंबडीचं पिल्लू. हे बघा, आपली काळी कोंबडी सोडलेली आहे आता. हे पिल्लं राहिलेले इथं. पिल्लं थोडीशी मिक्स झाली. भावांनो, तुम्ही क्वालिटी पाहू शकता, किती भारी क्वालिटी पिल्लांची. हे बघा क्वालिटी बघा. हे भावांनो, आपण यांना पाणी पिण्यासाठी एक सेटअप तयार केलेला आहे. हे बघा कोंबडीची पिल्लं बघा पाणी कशी पित आहे. पाणी पिऊ राहिले छोटीशी पिल्लं. आता आपण मोठे कोंबडीचे पिल्लं सोडणार आहे. हे मोठे साईजमध्ये असणारे पिल्लं आहेत. एक तुम्हाला दाखवण्यासाठी ही बघा, ही क्वालिटी बघा मित्रांनो, क्वालिटी पिल्लांची क्वालिटी बघा. या साईजमध्ये बी तुम्हाला पिल्लं भेटून जातील. हे 2 महिन्याचं पिल्लू आहे भावांनो. हे बघा, या साईजचे पण तुम्हाला पिल्लं भेटतील भावांनो. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला गावरान कोंबडीची पिल्लं बी भेटतील. हे बघा, बाहेर कोंबड्या असल्यामुळं ती पिल्लं बाहेर जाते नाही. ते हे पिल्लाला आपण धरलंय, आता तिच्या आईजवळ या पिल्लाला सोडू आपण. हे बघा, तर हे कोणत्या कोंबडीचं पिल्लू हे तिच्याजवळ बरोबर जाईल. गेलं बघा, ते बघ, ते बघ, कोंबडीजवळ गेलेलं आहे. तर ही कोंबडी बाहेर आपण हुसकू. होय तिकडं, होय तिकडं. तर भावांनो, आपण कोंबड्या मोकळ्या सोडलेल्या आहे. हे बघा, सकाळचा टाइम झाला आहे. सकाळचे 8 वाजून 30 मिनिटं झाले भावांनो. आपण कोंबड्या सोडलेल्या आहे. हे बघा, काळी कोंबडीची पिल्लं बघा कशी चरते. प्युअर गावठी कोंबडी भावांनो, प्युअर गावठी कोंबडी. तुम्ही क्वालिटी बघू शकता, किती भारी क्वालिटी आहे पिल्लांची. याच्यामध्ये एक पिल्लू थोडंसं आजारी दिसू राहिलं, आपण त्यांना वॅक्सिनेशन करणार आहे. वॅक्सिनेशन म्हणजे आता थोडंफार औषध देऊन बघतो. तुम्ही बघू शकता, ते थोडंसं बाकीचे सगळे एकदम क्वालिटी पिल्ले भावांनो. हे बा चोर राहिले ते आता. जास्तीत जास्त आपण त्यांना दाणे, हे बघा, आपण त्यांना गहू आणि तांदूळ टाकतो. आणि आमच्याकडे भात आहे, म्हणजे सालासहित भात. आणि इथं नाही तर या ठिकाणी बघा.
आमच्याकडं हा मोठा भात म्हणतो, ज्याला तांदळावरतून हा भात आपण भात बी टाकतो कोंबड्यांना. इथं थोडासा टाकू.